हल्ली एक नवीनच प्रकार होताना दिसतो. मूळ हिंदी वाक्य घ्यायचं, त्याचं शब्दशः भाषांतर करायचं आणि मग हेच वाक्य मराठीतलं म्हणून द्यायचं ठोकून. पण मंडळी, या दोन वेगळ्या भाषा आहेत, त्यांचे नियम वेगळे, याचं भान ठेवलं पाहिजे. आज असाच एक गोंधळ. कोणता? आता हा सोबतचा व्हिडिओ पहा, म्हणजे मुद्दा लक्षात येईल. माझी थोडी मदत करता का काका? गोड आवाजात त्या मुलाने विचारलं. मी हसून पाहिलं त्याच्याकडे आणि विचारलं, इंग्लिश माध्यमाची शाळा आणि बरेचसे मित्र हिंदी भाषक, बरोबर? वॉटसन काका शेरलॉक मामांकडे बघायचे तसा अगदी आश्चर्यचकित होऊन पाहत राहिला तो माझ्याकडे. पण मी हे ओळखलं, यात नवल काही नाही. अंकल, क्या आप मेरी थोडी मदत करोगे? या प्रश्नाचं शब्दशः भाषांतर केलं होतं बेट्याने. आपल्या मराठीत माझी मदत करत नाहीत, मला मदत करतात, आणि माझी मदत असेल तर ती घेतात. आता तुम्ही माझी चुकलो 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 आता तुम्ही मला एक मदत करा. कोणी जर माझी मदत करता का असं विचारू लागला तर आधी झापा त्याला चांगलं, त्याची भाषा दुरुस्त करा आणि मग अवश्य मदत करा.